आजरा शहरात रिक्षा थांब्यांसाठी तात्पुरती व्यवस्था करू, कोल्हापूर विभागीय नियंत्रक शिवराज जाधव यांची ग्वाही. पण अन्याय निवारणचे शुक्रवारी हायवे अथॉरिटीसह संयुक्त बैठकीचे नियोजन. पोटाचा खळगा भरण्यासाठी आजरा शहरातील अनेकांनी रिक्षा चालविण्याचा व्यवसाय निवडला. त्यासाठी कर्ज काढले, पण संकेश्वर आंबोली महामार्ग झाल्याने येथील रिक्षाचालक रस्त्यावर आले. तात्पुरती सोय केल्यावर आजरा ST स्टँडवर बोळवण झाली खरी, पण आता गाशा गुंडाळण्यास सांगितल्यावर येथील रिक्षाचालकांची पाचावर धारण बसली. हा मुद्दा आजरा शहरात ऐरणीवर आला आहे. यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न आहे, पण पुन्हा एकदा येथे रिक्षाधारकांसाठी तात्पुरतीच व्यवस्था मिळाली आहे. तशी ग्वाही जिल्हा विभागीय नियंत्रक शिवराज जाधव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देण्यात आली. पण कायमस्वरूपी रिक्षा थांबा शोधा असा सल्लाही दिला आहे. येथील रिक्षा चालकांचा हा प्रश्न ऐरणीवर घेतलेल्या आजरा अन्याय निवारण संघटनेचे अध्यक्ष परशुराम बामणे म्हणाले, महामार्ग कामावेळी रिक्षा थांबा आजरा बसस्थानकावर तात्पुरता नेण्यात आला. आता STचा प्रतिबंध आल्याने रिक्षाचालक अडचणीत आलेत. गटार उंच असल्याने स्थानकानजीकच्या रस्त्यावर रिक्षा थांबा अशक्य आहे. रिक्षा थांबांसाठी जागा मिळेपर्यंत बस स्थानकावर तात्पुरती परवानगी असावी. विभागीय नियंत्रक श्री जाधव म्हणाले, यातून मार्ग निघेपर्यंत ST stand परिसरात तात्पुरती सोय होईल. नाथा देसाई, बंडोपंत चव्हाण, राजेंद्र चंदनवाले, पुंडलिक कोले आदींनी मते मांडली. दरम्यान रिक्षा थांब्यांच्या संदर्भात अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून आज आजरा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे इंजिनियर, नगरपंचायत मुख्याधिकारी, वीज वितरण अधिकारी आदींसह अन्याय निवारणच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक शुक्रवारी लावण्याचे ठरल्याचे श्री बामणे यांनी सांगितले.